माझा अवतार तुम्ही बघू शकता. आता 12:30 होत आहेत आणि मी अजूनही अंघोळ केली नाही आहे. तर होतं कधी कधी हिवाळ्याचं खूप मला कंटाळा आला. खरं तर आमच्या घरी हे चालतच नाही सासूबाईंना, विदाऊट अंघोळ केलेली किचनमध्ये पायही ठेवलेलं त्यांना आवडत नाही. पण आज त्या खाली दुकानात गेल्या आहे आणि माझे सासरे घरी नाही आहेत. तर ॲज युजल ते जेव्हा घरी नसतात तेव्हा मी ट्राय करते लाँग व्हिडिओ बनवण्याचा. तर आज असंच आळसल्यासारखा दिवस होता, कारण स्वयंपाक आमच्या दोघींचाच होता आणि धाक असतो बघा, <laughs> तो धाक नाही आहे, म्हणजे ते आंघोळीचं ते काही मला थोडी ना सांगणार आहे तू कधी कर काय कर. पण सासूबाई जेव्हा घरात असतात तेव्हा असतं ना काही त्या आपल्याला काही करू देणार नाही किंवा त्या ओरडतील, म्हणून पटकन उठल्याबरोबर पहिलं काम ब्रश आणि चहा घेतल्यानंतर आंघोळीचं असतं, साफसफाई आधी करून आणि लगेच स्वयंपाकाची तयारी होते. तर आज सगळं उलटं झालं. आज मी स्वयंपाक करून घेतला, जेवण करून घेतलं, बाळाला खाऊ घातलं आणि त्यांच्याकडे दिलं आणि मस्त निवांत अशी पहुडलेली आहे. तर आता पाणी गरम करायला ठेवलं आहे मी आणि अंघोळीला जायचं आहे, पण उठवतच नाही आहे, काय करू. तर आज ठरवलं की आपण थोडा लाँग व्हिडिओ बनवूया, कारण खूप दिवस झाले मी लाँग व्हिडिओ नाही बनवलेला. आणि सो स्टे ट्यून. नेक्स्ट काय मी आज बडबडच करणार आहे. तर आणि तुम्हाला माहिती आहे माझे सगळे व्हिडिओ अनफिल्टर्ड असतात. मी ॲट ए टाईम माझ्या मनात जे येईल ते बोलत असते, काहीच विचार न करता, आणि सरळ अपलोड करून देते. ना त्याच्यात एडिटिंग असतं ना काही. मला असं वाटतं ही मी चुकीचं बोलली तर हे आपण कट करायला पाहिजे, असं काही नसतं. आणि वाव, मस्त सूर्यप्रकाश आलेला आहे आणि अशीच मी खिडकीत उन्हात बसलेली होती खरं तर. तर आ हा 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 हा, हिवाळ्यातलं सुख म्हणजे हे. तर आमच्या घरातून असं मस्त व्ह्यू येतो. मला ना माझ्या घरावर खूप जास्त प्रेम आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मला खूप लळा आहे घराचा. तर असंच आता बाळ खाली गेलं आहे, मला आंघोळ करायची आहे. अजून मिनी व्लॉगमध्ये तर मी घरातली कामं दाखवते. खरं तर मी लाँग व्हिडिओमध्ये काहीच दाखवत नाही किंवा काही करत नाही आणि खूप दिवसातून लाँग व्हिडिओ पण माझा येतो आणि त्याच्यात विशेष असं काही नसतं. माझा अवतार तुम्ही बघू शकता. हिवाळ्यात मी ठरवलं होतं की केसांची काळजी घ्यायची. माझे केस ना हिवाळ्यात असे फ्रीज होतात, म्हणून मी रात्री ना असं रागारागात त्याला असं तेल चोपडलं, एकदम घासलं आणि सकाळी उठून बघते तर एकदम असं चंपकलालसारखं. आणि मी म्हटलं अरे यार, आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात आणि आपण काय ह्या अवतारात व्हिडिओ बनवत असतो, हे तर काही चांगलं दिसत नाही, थोडं प्रेझेंटिव्ह असायला हवं ना.
परत हेअर वॉश आणि तेही एवढं थंडीचं. मग ते करते विचार. आणि प्लीज माझा अवतार इग्नोर करा, कारण माझे केस ना खूप खराब होतात हो हिवाळ्याचे. काय करू, एकदमच फ्रीज होतात. मी करणार आहे त्याच्यासाठी पण काहीतरी, काय करू ते समजत नाही. आणि मला मेहंदी पण लावायची आहे, ते एक टेन्शन असतं. आता एका व्हिडिओमध्ये मी ऐकलं की हे जे पिगमेंटेशन आहे हे तुम्ही जेव्हा डाय करता किंवा मेहंदी वगैरे लावता किंवा हार्मोनल इम्बॅलन्स, त्याला एक दोन कारणं होते त्याच्यामुळे येतं. तर मला असं वाटतं मेहंदी स्किप करायला पाहिजे, पण मला मेहंदी नको लावू तर काय लावू मग? किती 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 माझे केस व्हाईट होतात आणि ते बिलकुलच चांगलं नाही वाटत. माझे एक दुसरं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यासाठी पण मला व्हिडिओ बनवायचे असतात आणि तिकडेही थोडंसं प्रेझेंटिव्ह राहावं लागतं. तर बघते आता काय होतं आहे. बरं, हा व्हिडिओ आता इथे संपवते मी आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. या व्यतिरिक्त तर मी काही तुम्हाला सांगू शकत नाही. आणि प्लीज यार माझ्या व्हिडिओजला लाईक करा ना यार प्लीज. मी एवढा डेडिकेटिव्हली व्हिडिओज बनवते, टाकते, एडिट करते, खरं खूप कष्ट असतात हो. तर सबस्क्रायबर एक एक का होत नाही पण वाढत आहे माझा आणि वॉच टाईम पण वाढतो आहे, व्ह्यूज छान येत आहेत. टचवूड मी या सगळ्या गोष्टींमध्ये खुश असते. तुम्हाला आधी पण सांगितले, मी छोट्या छोट्या गोष्टींमध्येच खरं तर खुश असते. तर मला छान वाटतं आणि खरं ना मोटिवेशन येतं. एक जरी सबस्क्रायबर वाढला ना तरी मोटिवेशन येतं. तर आज सासूबाई मला आवाज देत आहे. हो आले. नाही नाही करते आता. आंघोळ झाली का? आले लगेच. चला बाय बाय, टेक केअर.